हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, neeta's creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजणी? मस्त ना? मी पण मजेत आहे. तर आता सध्या लागल्या आहेत शाळांना सुट्ट्या, म्हणजे काहींच्या शाळा चालू आहेत पण काहींच्या शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत मुलांच्या. आता मुलांच्या मम्मीच माझ्यासारख्या माझ्या मैत्रिणी ज्या घरी बसून काहीतरी करण्याचा विचार करायला लागतील. आणि बाहेर असं छान असं ऊन पडलेलं आहे बघा, घरात ऊन येते. तर त्या उन्हामध्ये बाहेरही जाता येत नाही आणि गावी जायचं म्हटलं का तरीसुद्धा गावी पण भरपूर ऊन आहे. म्हणून माझ्या मैत्रिणी आता विचार करतील का आपण घरी बसून काहीतरी केलं पाहिजे. मग घरी बसून काहीतरी करायच्या वेळेस मग आपण आता हातात मोबाईल घेतो, मोबाईलमध्ये आपण मोबाईल बघत बसतो. तर ते मोबाईल बघत बसण्यापेक्षा ना आपणच आता काहीतरी नवीन शिक घरातूनच शिकण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली असेल असं मला नक्की वाटतं. तर आपण जर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ सर्च करत असाल तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, प्रिन्सेस कट ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, फोर्टस ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, तर व्हिडिओज बघा. आणि जर तुम्हाला जर माझी पद्धत आवडली तर तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढेही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बघत राहा. तर आपण आज भरपूर दिवस झाले, म्हणजे मी जयंतीच्या याच्यात पण जरा बिझी होते आणि लग्न लग्नातही जाऊन आले एक दोन ठिकाणी, तर ते जरा बिझी शेड्यूल झालं होतं. आणि मग त्याच्यातून आता परत आपल्याकडे कामाकडे वळून आता म्हणजे काम तर चालू होतं पण ते घाई गडबडीचं व्हिडिओ टाकायला वेळ मिळत नव्हता. पटकन कटिंग झाली, स्टिचिंग झाली की द्यायच्या नादात होते मी फास्ट एकदम. तर आता जरा व्हिडिओसाठी मी वेळ काढत आहे आणि आता मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलं आहे. आपण आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला आता कंटिन्यू करूया. चला तर welcome.